नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
वल किसनलाल सोनटक्के, मी राहणार जयनगर पांढराबोडीचा राहणार आहे. दोन हजार सोळामध्ये माझे जे गटर लाईन आहे त्या गटर लाईनवरनं तिनं बांधकाम करून राहिली होती. तेव्हा मी कॉर्पोरेशनसुद्धा पत्रव्यवहार केला, पण तिनं काही केला नाही. तिच्या घर पक्का बनवून दिला तिनं समोरच्या रूम, सरकारी गटर तोडलं, सरकारी टाका तोडलं. आणि याच्यानंतर मी कंप्लेंट केलं, दुबारा कंप्लेंट केलं, तरी काही ऐक ऐक ऐकलं नाही ते आणि काही केलं नाही. मग याच्यानंतर मला एकवीस डिसेंबर अठराला माझ्या पॅरालिसचा अटॅक आला. पुन्हा वन्नीसला नोव्हेंबर वन्नीसमध्ये मला दुसरा अटॅक आला आणि मग पाच जानेवारी एकवीसला पण तिसरा अटॅक आला. ह्या अटॅकच्या मुले मी पुढच्या कारवाई काही केले नाही. आणि मग आता गटर माझ्या चोक झाला. एप्रिलच्या महिन्यापासूनचा मी कॉर्पोरेशनमध्ये सगळे ऑफिसर सिव्हिल लाईनमध्ये का माझ्या कॉर्पोरेशनचे मोठे साहेब आहेत त्यांना पण मी पत्रव्यवहार केला. धरमपेठ झोन किती वेळ पर सगळे अधिकाऱ्याला मी पत्रव्यवहार केला, माझ्यापाशी लेखी आहे आता, तरी कोणीने काही केला नाही. मग जे साहेब आहेत कॉर्पोरेशनचे अधिकारी, त्यांचे सचिवनं मला प्रकाश पराडे साहेब साहेबाकडे पाठवला तीन वेळे, तीन चार वेळे म्हणजे ज्या त्यांच्याकडे ते करतील. मग मी गेलो, ते का म्हणतात धरमपेठ झोनमध्ये भेट, तिथं भेटतो तर का म्हणतात नाही होत तुझ्या कामच्या. हा कारण काय? मी परेशान होऊन गेलो साहेब. आता ते माझ्या कार्य जर नाही केला तर तेरा नऊ पासूनचा मी आमरण उपोषण करणार आहे.
कुठे करणार आपण उपोषण?
आता हे आमरण उपोषण रिझर्व्ह बँकेच्या पाशी मा हा संविधान चौकामध्ये हा उपोषण करणार आहे.
संविधान चौकामध्ये.
मग याच्या पुढं काय करणार आहे ते सांगतील.
तुमच्या गटर लाईनचा प्रश्न आहे.
हो हो,
ते काय तुम्हाला मोकळी करून पाहिजे का?
ते गटर लाईनवर भीत टाकली आहे तिनं,
अच्छा अच्छा, अतिक्रमण झालं गटर लाईन.
अतिक्रमण झालं आहे आणि ते तिथं पाईप फुटला आहे.
कोणी टाकलं, नाव सांगा.
ते चंदा हा वरखडे यांनी ते लाईन टाकली आहे. आणि ते जे गल्ली तीन साडेतीन फुटाची गल्ली होती ते आता फक्त एक फुट एक सव्वा फुटाची वाचली आहे. ते अतिक्रमण अशी दाबून दिला गल्ली. जे पावसाळ्याच्या पाणी गिनी हे ते आहे तर ते तिथून जा जायच्या तर ते आता गल्ली म्हणजे ते कब्जा करून राहिली पुरी ते.
आणि चार महिन्यापासून हे गटर लाईन माझी चोक आहे. सोळा महिला माझ्या मुलीच्या सगाईचा कार्यक्रम होता, त्याला सांगितलं माझी मुलीच्या तारखेला कार्यक्रम पाहुणे आले तर माझे पाहुणे जातील कुठे, आणि जबरदस्ती केले तर घाण वाईट आणि लोक दंड घेऊन येतील. तरी त्यानं काही ऐकलं नाही. मग मला साठ हजार रुपये खर्च करावा लागला, हाल करावा लागला मला.
आता तुमची परिस्थिती तशीच आहे का बेकार?
आता तशीच परिस्थिती आहे. गटर पाऊस आला, सलाबच्या पाणी सीधा गटरमध्ये आणि तो वरता येते एकदम, आणि एवढा घाण येण्यावर त्रास आहे. मग माझ्या जे वापरणीचा टाका आहे त्या टाक्यामध्ये उलटा घाण पाणी जाते.
प्रभाग कोणता आहे तुमचा?
हा पांढराबोडी धरमपेठ झोन. जी हां,
साहेबांना काय अशी मागणी काय करणार शेवट तुम्ही?
मला हे मागणी आहे सोळापासून आता आतापर्यंत जे तेथे सेटलमेंट जो करणारा माणूस आहे त्याचं नाव आहे सातपुते. सातपुते इंजिनियर होय म्हणत होते ते. सातपुते आहे, सातपुते सगळं केलं आणि जेव्हा तिकडे धाव काढली तर सातपुते ट्रान्सफर करून दिलं. सगळा सेटलमेंट करणारा सातपुते, चंदा वा वरखडे आणि तो बाजूवाला दिलीप चौधरी यांची पूर्ण ते पूर्णपणे त्यांना म्हणजे जे सेटलमेंट करून त्यांना हे केलं आहे. आणि मग ते आता आमची धाव काढली तर ते ट्रान्सफर करून दिलं. तर माझी मागणी हे आहे की सातपुतेच्या क्राईम बेंच त्याची इन्क्वायरी केल्या पाहिजे, क्राईम क्राईम बेंचला सोपलं पाहिजे त्यांना, आणि माझ्या काम करून त्यांना हे आहे. आता हे येऊन राहिली आठ नोव्हेंबरला माझ्या मुलीचं लग्न आहे. आता काय करणार मी?
म्हणजे एकाच घराला प्रॉब्लेम आहे.
एकच प्रॉब्लेम आहे. हे बत्तीस वर्षापासून लाईन चालू आहे. ते प्रकाश गजबे जमान्यामध्ये ते लाईन काढली, तो गटर टाका बनवून तिनं सगळा तोडताड केला आणि तिचा रूम काढला. तिनं अर्धा घर विकला आहे. आता तिला रूममध्ये त्रास होत आहे आणि तिची मग ते चंदाबाई आणि तिचा एक मुलगा आहे, बाकी कोणी जनसंख्या आहे नाही तिची, तरी तिला जास्त आवड आहे की मोठा माझ्या इकडे झाला पाहिजे, याच्यासाठी करून राहिली ते.
गटर लाईन नाही का तिथे?
गटर लाईन आहे. मग ते का म्हणतात हे पंधरा फूट आहे, हे पंधरा फुटाचं काम कर ना करताना सत्तर फुटाची लाईन टाकून ते तिथून टाका म्हणते. तर माझी तिथं पूर्ण टाईल्सची फिटिंग आहे, लाख दीड लाखाचा खर्च हे कोण दे देणार आहे? मी नाही म्हणलं तुम्ही टाका, माझी जे लाईन चालू आहे ते चालू करून जाते. का कारण आहे तुम्ही टाकून नाही या बत्तीस वर्षापासून ती लाईन चालू आहे. म्हणजे तिथे सन ब्याऐंशीपासून मी घर बांधलं.
ती बाई ती बाई केव्हापासून आहे?
ती बाई माझी अगोदर साल सहा महिने अगोदर बसली आहे.
तर ठीक आहे, नाही तर कारवाई नाही झाली तर उपोषण करणार तुम्ही, नाही?
हा, उपोषण करणार, ते काम नाही करायचं, उपोषण करेल ना. जेव्हापर्यंत काम चालू करत नाही तेव्हापर्यंत उपोषण. जीव गेला तर परवा नाही, ह्या धरमपेठ झोन ज- जिम्मेवार राहील. आणि प्रकाश वराडे जे जबाब देणार आहेत नाही होत म्हणून, ते हे जबाबदारी प्रकाश वराडेची आहे. मला कमी जास्त झाला तो जबाबदार तो राहील.
या गटार लाईनमुळे.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं. लाइक, सब्सक्राइब अवश्य करें. धन्यवाद.